एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत शरद पवारांना त्यांच्या गटाच्या संभावित काँग्रेस विलयाविषयी प्रश्न विचारण्यात आला. यावर उत्तर देताना शरद पवार म्हणाले की मला काँग्रेस आणि आमच्यात काहीही फरक दिसत नाही. वैचारिकदृष्ट्या आम्ही गांधी नेहरू विचारसरणीचे आहोत. भविष्यातील रणनीतीविषयी आणि काँग्रेसमध्ये विलीन होण्याविषयी कोणताही निर्णय सामूहिकपणे घेतला जाईल. शरद पवारांचं हे वक्तव्य येताच त्यांच्या गटाच्या संभाव्य काँग्रेसवासी होण्याच्या चर्चा सुरू झाल्या. या चर्चेला हवा देण्यासाठी आणखी एक गोष्ट कारणीभूत होती, ती म्हणजे शरद पवारांनी राहुल गांधींचं केलेलं कौतुक. राहुल गांधींचं कौतुक करताना शरद पवार म्हणाले की एकोणीसशे सत्याहत्तर साली मोरारजी देसाई यांना जी स्वीकृती होती त्यापेक्षा आज rahul gandhi यांची स्वीकृती जास्त आहे. काँग्रेसमध्ये त्यांना भक्कम समर्थन आहे. प्रादेशिक पक्षांसोबत राहुल गांधींनी चांगला संवाद ठेवलाय. राहुल गांधींविषयी अशा प्रकारचं वक्तव्य करून शरद पवार त्यांचं नेतृत्व मान्य करण्याचे संकेत देत आहेत का, असा प्रश्नही उपस्थित केला जातोय. पण सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो शरद पवारांनी काँग्रेसमध्ये आपला गट विलीन करण्याचे संकेत का दिलेत? शरद पवारांसमोर आता काँग्रेसमध्ये विलीन होण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय शिल्लक राहिलेला नाहीये का? आणि जर शरद पवार आपल्या गटासह काँग्रेसमध्ये विलीन झालेच तर याचा त्यांना काय फायदा होणार? याबद्दलच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे अविनाश सूर्यवंशी. शरद पवारांनी आपल्या राजकारणाची सुरुवात काँग्रेसमधूनच केली. त्यानंतर सत्तरच्या दशकात त्यांनी काँग्रेस सोडली. राजीव गांधींच्या काळात पुन्हा शरद पवार काँग्रेसमध्ये परतले. त्यानंतर सोनिया गांधींच्या परदेशी असण्याच्या मुद्द्यावरून शरद पवारांनी काँग्रेस सोडली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला. राष्ट्रवादी पक्ष स्थापन केल्यानंतरही शरद पवारांनी काँग्रेससोबत आघाडी करत पंधरा वर्ष महाराष्ट्राची सत्ता उपभोगली. त्यामुळे शरद पवार यांना काँग्रेस काही नवीन नाही. शरद पवार आणि काँग्रेसचं नातं आजपर्यंत तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना असंच राहिलंय. त्यामुळे शरद पवार आज आपला गट काँग्रेसमध्ये विलीन करण्याचे वक्तव्य करत असतील तर यात आश्चर्यचकित होण्यासारखं काहीही नाही. शरद पवारांनी आजपर्यंत आपल्या भूमिका आणि विचार राजकीय परिस्थितीनुसार बदलले आहेत. पण महत्त्वाचा प्रश्न हा आहे की संपूर्ण गटच काँग्रेसमध्ये विलीन करण्याची परिस्थिती शरद पवारांवर का आली आहे? अजित पवारांनी शरद पवारांच्या विरोधात केलेल्या बंडानंतर अजित पवारांसोबत पक्षाचे चौपन्न पैकी जवळपास एक्केचाळीस आमदार गेले, तर तटकरे यांच्या रूपात एक खासदारही अजित पवारांकडे आहे. नंतरच्या कायदेशीर लढाईत शरद पवारांना पक्षाचं नाव आणि चिन्ह गमवावं लागलं. त्यामुळे उतार वयात शरद पवारांपुढे नव्याने पक्ष बांधणी करण्याची जबाबदारी आली होती. शरद पवारांनी आपल्या परीने प्रयत्न केलेत, पण आणखीही शरद पवार अजित पवारांना आव्हान देतील अशा स्थितीत आलेले नाहीत.
यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे शरद पवार सक्रिय राजकारणापासून दूर गेल्यास त्यांच्या गटातील उरली सुरली नेते मंडळी सुद्धा सुप्रिया सुळेंच्या नेतृत्वात काम करायला तयार होतील का, हा सुद्धा शरद पवारांपुढे मोठा प्रश्न आहे. शरद पवारांसमोर फक्त एकच मिशन आहे, ते म्हणजे सुप्रिया सुळेंना राजकारणात सेट करणं, असा आरोप विरोधक त्यांच्यावर करत असतात. विरोधकांच्या या आरोपावर विश्वास ठेवल्यास सुप्रिया सुळेंच्या भविष्यासाठी शरद पवार काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात असं राजकीय जाणकार सांगतात. एकतर सुप्रिया सुळे यांच्याकडे पक्षाचं नेतृत्व करण्याचा अनुभव नसल्यामुळे त्यांच्याकडून एका नवख्या पक्षाचा विस्तार करण्याची अपेक्षा करणं चूकच, कारण सुप्रिया सुळेंचं आजपर्यंतचं राजकारण हे delhi केंद्रित राहिले. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या त्या तीन टर्म खासदार राहिलेल्या असताना सुद्धा त्यांनी आतापर्यंत मतदारसंघात आपला जनसंपर्क पाहिजे तसा ठेवला नाही, याची कबुली खुद्द सुप्रिया सुळेंनीच एका भाषणात दिली होती. आता सुप्रिया सुळेंचा बारामती लोकसभा मतदारसंघात पराभव झाल्यास त्यांना राज्यसभेची वाट धरावी लागू शकते. पण विधानसभा निवडणुकीत शरदचंद्र पवार गट कशा प्रकारची कामगिरी करतो यावर त्यांची राज्यसभा अवलंबून असेल. पण शरद पवार गटाने काँग्रेसमध्ये विलय केल्यास सुप्रिया सुळेंना राज्यसभेत पाठवण्यात कोणतीही अडचण निर्माण होणार नाही. याच कारणामुळे शरद पवार आपल्या गटाला काँग्रेसमध्ये विलीन करू शकतात. आता प्रश्न राहतो तो शरदचंद्र पवार गटाला याचा काय फायदा होणार? पहिला फायदा आपण आधीच पाहिलाय. सुप्रिया सुळेंचा संभावित पराभव झाल्यास त्यांना राज्यसभा मिळू शकते. त्यानंतर सुप्रिया सुळेंना काँग्रेसचा आधार मिळू शकतो. आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांना संपूर्ण पक्ष सांभाळण्याची जबाबदारी पार पाडावी लागणार नाही. त्यानंतर शरद पवारांचा महाराष्ट्राच्या प्रदेश काँग्रेसवर संपूर्ण होल्ड असेल, कारण काँग्रेसमध्ये सध्या शरद पवारांना आव्हान देऊ शकेल असा नेताच उरलेला नाही. हे झालेत फायदे. पण शरद पवारांनी आपला पक्ष काँग्रेसमध्ये विलीन केल्यास त्यांना काही तडजोडी सुद्धा कराव्या लागतील. मात्र शरद पवारांचं आजपर्यंतचं राजकारण पाहिल्यास त्यांना या तडजोडी करण्यात कोणतीही अडचण येणार नाही. शरद पवारांना पहिली तडजोड करावी लागणार ती म्हणजे त्यांना दिल्लीतील काँग्रेस हायकमांडचं मांडलिकत्व स्वीकारावं लागेल. शरद पवारांची महाराष्ट्राच्या राजकारणातील वैयक्तिक ताकद कमी झाली आहे. त्यामुळे शरद पवारांना महाराष्ट्र काँग्रेसमध्ये आव्हान निर्माण करणारे नेते नसले तरी त्यांना दिल्लीश्वरांची मर्जी राखावीच लागेल. काँग्रेसमध्ये विलय झाल्यानंतर शरद पवारांना त्यांना सध्या साथ दिलेल्या नेत्यांच्या नाराजीला सामोरं जावं लागू शकतं. उदाहरणासाठी आपण जयंत पाटलांचं नाव घेऊ. आज जयंत पाटील हे शरदचंद्र पवार गटातील क्रमांक तीनचे नेते आहेत, पण उद्या शरदचंद्र पवार गट काँग्रेसमध्ये विलीन झाल्यास जयंत पाटील पहिल्या दहा मध्ये सुद्धा नसतील. त्यामुळं त्यांना दुसरा काहीतरी पर्याय शोधावा लागेल. यानंतर नंबर येतो तो म्हणजे रोहित पवारांचा. रोहित पवार सध्या अजित पवार यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेऊन आहेत. पवार कुटुंबातील असल्यामुळे त्यांच्या भूमिकेची आणि वक्तव्यांची माध्यमांमध्ये सुद्धा चर्चा होते. रोहित पवारांना शरदचंद्र पवार गटात अजित पवारांची जागा घ्यायची आहे अशी टीका राजकीय विरोधक त्यांच्यावर करतात. पण शरद पवारांनी आपला गट काँग्रेसमध्ये विलीन केल्यास रोहित पवारांना स्वतंत्र असं राजकीय अस्तित्व निर्माण करण्यात अडचणी येईल. कारण काँग्रेसमध्ये आज घडीला अनेक तरुण नेते आहेत ज्यांच्या महत्वाकांक्षा मोठ्या आहेत. त्यामुळं रोहित पवारांना त्यांच्या आव्हानाला सामोरं जावं लागेल. म्हणूनच शरद पवारांच्या या निर्णयामुळे रोहित पवारांना सुद्धा राजकीय नुकसान होईल. त्यामुळे आता जयंत पाटील आणि रोहित पवार हे शरद पवारांच्या या वक्तव्यावर काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार खरंच आपला गट काँग्रेसमध्ये विलीन करतील का? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.